नमस्कार. स्वतःच्याच कारस्थानांचा चांगलाच पर्दाफाश झाल्यामुळे अभिषेक चांगलाच आता चिडलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, उगाचच या सावनीच्या नादी लागलो, नाहीतर आज मी वेगळंच काहीतरी करत असतो. पण आता नादी लागलोच आहे तर चांगल्या प्रकारे याचा खात्माच करतो. त्यामुळे त्याने आता ठरवलेलं असतं, मला त्रास देणाऱ्या आणि माझा प्लॅन फिसकवटणाऱ्या या मुक्ताला तिची चांगलीच अक्कल ठिकाणावर आणली पाहिजे. त्यासाठी त्याने जवळच असलेला दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने तो थेट मुक्ताच्या डोक्यावर जोरात असा फटका मारणार असतो. आता हे सगळं चित्र बरोबर कोमलच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे गाफील असलेल्या मुक्ताला मारायला अभिषेकने दांडा उचलताच मध्ये येऊन थेट कोमलने आता मुक्ताचा जीव वाचवलेला असतो आणि त्या दांडक्याचा प्रहार हा आपल्या कपाळावर करून घेतलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय मुक्ताने आता थेट अभिषेक कोमलला मारतोय हे चित्र पाहिलेलं असतं आणि मुक्ताच्या लक्षात आलेलं असतं की मला वाचवण्यासाठी कोमलने थेट मडे उडी मारली आहे. आणि अशातच आता मुक्ता जवळच पडलेल्या दांडक्याला उचलते आणि थेट अभिषेकच्या मागे धावत सुटते. अभिषेक जणू जीव वाचवण्याच्या कृतीने इकडे तिकडे पळत असतो. शेवटी मुक्ताने तोच दांडका फेकून अभिषेकच्या पायावर मारलेला असतो. त्यामुळे अभिषेक जागेवर पडतो आणि तेवढ्यात आपण पाहतोय मुक्ता त्याच्या जवळ येते आणि बोलू लागते, काय रे नालायका, तुला काय वाटलं तू आमच्यावर हल्ला करशील आणि तू वाचशील? स्वप्नात सुद्धा असा विचार करू नको. आता मात्र तुझी गय केली जाणार नाही. याआधी मी ठरवलं होतं की सावनीने फूस लावली म्हणून तू एक वेळ स्वतःच डोकं न वापरता ती सांगेल तसं करायला तयार होतोयस, पण आता कोण चुकलंय? यावेळी डोकं तुझं होतं, तू मला मारण्याचा प्रयत्न करत होतास, त्यात तू माझ्या कोमलला जखमी केलेस. आता मात्र कायमस्वरूपी तुला पोलिसात दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता अभिषेक हात जोडत असतो. तो म्हणत असतो, मुक्ता वहिनी मला सोड. आणि अशातच मुक्ता म्हणत असते, वहिनी? कोणत्या कोणत्या नात्याने तू मला वहिनी म्हणतोयस? तुला अजूनही कोमलशी लग्न करायचंय का? त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, मुक्ता मॅडम सॉरी, पण मला माफ करा. तेवढ्यात आपण पाहतोय मागून आलेला लकी म्हणत असतो, मुक्ता वहिनी याला जगायचा अधिकारच नाहीये, मी याला संपवून टाकणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय मुक्ताच्या हातातील दांडका खेचून घेत आता लकीने या अभिषेकच्या पायावर जोरजोरात फटके द्यायला सुरुवात केलेली असते. लकी इतक्या जोरजोराने फटका मारत असतो की विचारून सोय नाही.
पण या अभिषेकला आता चांगलंच हैराण होत झालं असतं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय मुक्ता थेट धावत कोमलकडे जाते. कोमलच्या कपाळातून रक्त असतं. लगेचच आता मुक्ता म्हणत असते, लकी, त्या अभिषेकला राहू दे, आधी आपण कोमलला दवाखान्यात नेऊया, बघ किती रक्त वाहतंय. त्यावर कोमल म्हणत असते, बहिणी फार काही लागलं नाहीये मला, तू बरी आहेस ना? त्यावर मुक्ता म्हणत असते, मी बरी आहे बाळा, पण तू बरी आहेस की नाही? त्यावर कोमल म्हणत असते, हो. आणि अशातच आपण पाहतोय आता सावनी अभिषेकला फोन करत असते आणि अभिषेकच्या खिशामध्ये फोन वाजतोय हे आता लकीच्या लक्षात येतं. आणि लगेचच अभिषेक आपल्याला आलेला फोन खिशातून काढून थेट कट करण्याच्या घाई गडबडीत असतो. लकीने नेमकं ते पाहिलेलं असतं आणि लगेचच आता तो फोन खेचून घेतो. बघतो तर काय, त्याच्यावर सावनी मॅडम असं लिहिलेलं असतं. लकी स्वतःशी बोलत असतो, सावनी मॅडम म्हणजे ही आपली सावनी तर नाही ना? आणि अशातच आता त्याने फोन रिसीव्ह केलेला असतो. समोरून लगेचच सावनी बोलत असते, हे मरतुकड्या अभिषेक, कुठे आहेस तू? अरे कधी आपला प्लॅन सक्सेस होणार आहे? लक्षात ठेव, त्या कोमलला कायमस्वरूपी आपल्याला संपवायचंच आहे. तिच्या आयुष्यामध्ये कधीच सुख येणार नाही असं तुला करायचं आहे आणि तू मला शब्द दिलायस, मी सांगेन तसं तू वागणार आहेस. त्यावर मात्र लकी हे सगळं ऐकत असतो आणि लगेचच आता लकी म्हणत असतो, मुक्तावहिनी तुझ्या काही लक्षात आलंय का? या सगळ्या मागे हा फक्त अभिषेक नाहीये तर ही नालायक सावनी सुद्धा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, लकी हे मला खूप आधीपासून माहितीये, पण कसं आहे ना, मी जर आधी सांगितलं तर तुम्ही कुणी माझ्यावर विश्वास ठेवला नसता, त्यामुळे मी या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जाणं ठरवलं होतं आणि त्यानंतर मला कळालं, शेवटी आज तू समोर आलायस. तेवढ्यात आपण पाहतोय आता लकी म्हणत असतो, सावनी आता तू जगातल्या कोणत्याही कोपऱ्यात जा, तिथून तुला खेचत आणून फटके देईन मी, आता मेलीस तू, असं म्हणून आता थेट अभिषेकचा फोन लकीने आपटून टाकलेला असतो. इकडे आपण पाहतोय जेव्हा सावनीला लकीचं बोलणं सगळं ऐकायला येतं, सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. सावनी विचार करत असते, आता कशी जगू मी, कारण हा लकी तर लय बेकार डोक्याचा आहे, याला डोकंच नाहीये, हा कोणत्याही क्षणी मला भेटला तरी मला मारून टाकेल. आणि अशातच आता घरातून धावपळ करत सावनी बाहेर जात असते. त्याच वेळेला इंद्रा सावनीला म्हणत असते, काय गे भवाने, कुठे निघालीस तू? आणि अशातच आता सावनी इंद्राला सावरत सारत थेट घरातून बाहेर पडते. तेवढ्यात आपण पाहतोय आता सागर घरात शिरताना थेट सावनीला धडकतो आणि म्हणत असतो, ए सावनी, अशी एकदम घाबरल्यागत का पळतेस तू? काही केलेस का तू? त्यावर आता या तोंडून शब्द फुटत नसतात आणि मागून आलेल्या लकीने सावनीच्या पायावर फटका दिलेला असतो. सावनी जागेवरच बसते. त्यावर सागर म्हणत असतो, ए लकी, काय करतोयस तू हे? हिला का मारतोयस? त्यावर लगेचच आता इंद्रा म्हणत असते, सागऱ्या, नक्कीच काहीतरी चुकीचं केलं असणार तिने, त्याशिवाय मांजा लकी कोणाला मारणार नाही. त्यावर लगेचच आता लकी म्हणत असतो, सागर दादा, अरे या बाईनेच अभिषेकला प्लॅन करून आपल्या घरात आणलं होतं, आपल्या कोमलचं लग्न म्हणजेच आयुष्य पूर्ण बर्बाद करण्यासाठी. आणि या माणसाचं आधीसुद्धा लग्न झालेलं आहे, ती अनुजाची बायको आहे. त्यावर मात्र सागर म्हणत असतो, काय? आणि अशातच आता मागून खेचत फरफटत लकीच्या मित्रांनी या अभिषेकला आणलेलं असतं. अभिषेकला आधीच लकीने खूप धोपटलेलं आहे हे आता समोर आलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय इंद्रा लगेचच किचन मध्ये जाऊन आपला कोयता घेऊन येते आणि धनाधन धनाधन आता ते डान्स करू लागते. आता मी कोणाला सोडत नाही, माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायला निघालात काय, असं तसं आता इंद्रा बोलत असते. त्याच वेळेला आपण पाहतोय इंद्राच्या मुक्ताने आधीच पोलिसांना बोलवलेलं असतं, त्यामुळे आता प्रकरण कुठेतरी शांत झालेलं असतं. इंद्राला आता मुक्ता म्हणत असते, मम्मी तुम्हाला काही करायची गरज नाहीये, पोलीस त्यांचं काम करतील, गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळेल, आपण कायदा हातात घ्यायचा नाहीये. आणि अशात सागर म्हणत असतो, हो मम्मी, मुक्ता यांचं पटतंय मला. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे की सावनीच सगळ्या या प्रकरणाची मास्टर माइंड आहे. आणि आता मास्टर माइंड कोण हे जर पोलिसांसमोर आलंय तर पोलिसांनी आता थेट या सावनीचीच उचलबांगडी करत अभिषेक आणि तिच्या कोण साथीदारांना चांगलेच फटके देऊन कायमस्वरूपी तुरुंगात टाकलंच पाहिजे. बाकी मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.